हा? बघा, माझा पायगुण बघा. 10 वर्षानंतर आलो, पण सगळ्यांना साफच करून टाकला.
अरे एकच वादा निलेश.
आपला दादा एकच. Love you to. हा, कोण आहे? हा, हा ना. प्रेमामध्ये बाकी सगळं विसरतो हा माणूस, मला विसरू नको. मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. जास्त लांब लचक भाषण करणार नाही. आम्हाला सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेबांनी मुंबईत बोलवलं असल्यामुळे रॅली पण आपण अर्धवट नाहीतर बाजारपेठेत जाणार होतो, पण त्या कारणामुळे आम्हाला इकडे, मला, सामंत साहेब आणि आंग्रे साहेबांना मुंबईत बोलवलंय. तर आम्ही आपल्या सगळ्यांच्या परवानगीने डीजे इकडे वेगळा लावलाय. तुम्ही जास्त धिंगाणा करू नका. आपल्याला लोकांनी आपल्याला फार विश्वासाने निवडून दिलेलं आहे, लक्षात ठेवा. फार विश्वासाने निवडून दिलंय. त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाता कामा नाही. त्यांना असं वाटतं कामा नाही की गेला कोण आणि आपण निवडून कोणाला दिला, असं कधीही लोकांना वाटतं कामा नाही. जो निवडून आला तो 100% चांगलाच आहे असं लोकांना वाटलं पाहिजे. म्हणजे ही 5 वर्ष ही आपल्याला काम करून दाखवायचे, लक्षात ठेवा. सरकार आपलं मोठ्या प्रमाणामध्ये इथे आलेलं आहे महाराष्ट्रात, आपल्यावर जबाबदारी वाढली आहे. जसे तुम्ही गावागावात प्रचार केला, तसंच आता गावागावामध्ये जे शब्द दिले आहेत ते पूर्ण करायचा पाठलाग करा. लक्षात घ्या, कामं अर्धवट सोडू नका, नाहीतर लोक माझा पाठलाग करतील आणि मग मी तुमचा पाठलाग करीन. असं काही करू नका. लोकांना विश्वास वाटणार नाही असं तुमच्याकडून कधी काही घडू देऊ नको. मी परत एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आपण खूप मेहनत घेतली माझ्या निवडणुकीला. अशीच मेहनत मी तुमच्या सगळ्या निवडणुकीला घेणार, त्याच्यापेक्षा 5 पावलं पुढे राहणार. कारण का मी एका कुठल्या भाषणात बोललो होतो, तिकीट.